मराठा विद्याप्रसारक समाजाचे श्री छत्रपती शिवाजी महाराज माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय मखमलाबाद येथे माता पालक मेळावा, विशाखा समिती मेळावा व हळदी कुंकू समारंभ मोठ्या उत्साहात साजरा झाला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी मविप्र संचालक रमेश पिंगळे हे उपस्थित होते. या प्रसंगी व्यासपीठावर पालक शिक्षक संघाचे उपाध्यक्ष वाळू काकड, शालेय समिती सदस्य बाळासाहेब पिंगळे, प्रमुख पाहुण्या म्हणून सायखेडा येथील डेरले हॉस्पिटलच्या संचालिका doctor Sarika Derle, R T O police inspector Vanita Sanap, Shobha Pingale, Chhaya Kakad, माता पालक संघ विशाखा समिती प्राचार्य संजय डेरले, उपप्राचार्य राजेंद्र गाडे हे उपस्थित होते. मान्यवरांच्या शुभ हस्ते शिवपुतळा व सरस्वती पूजन करण्यात आलं. संगीत शिक्षक तुकाराम तांबे यांच्या गीत मंचातर्फे सुरेल आवाजात स्वागत गीत सादर करण्यात आलं. कार्यक्रमाचे प्रास्ताविक प्राचार्य संजय डेरले यांनी केलं. त्यांनी माता पालक मेळावा व हळदी कुंकू समारंभ कार्यक्रम आयोजित करण्यामागील उद्देश सफल केला. उपस्थित सर्व मान्यवरांचा पुस्तक, गुलाब पुष्प देऊन स्वागत करण्यात आलं. प्रमुख पाहुणे डॉक्टर सारिका डेरले यांनी आपल्या मनोगतात माता पालकांना व विद्यार्थिनींना बहुमोल असं मार्गदर्शन केलं. आई व मुलगी यांनी घरी एकमेकांशी संवाद साधावा, सर्वच गोष्टी एकमेकींना सांगाव्या, एकमेकांना वेळ देत जा, मुलींना गुड टच बॅड टच या संदर्भात मौल्यवान मार्गदर्शन केलं. त्याचबरोबर महिलांच्या अनेक विषयांना प्रश्नोत्तराच्या रूपाने सोपं करून मार्गदर्शन केलं. R T O police inspector Vanita Sanap यांनी विशाखा समिती मेळाव्यासंदर्भात बहुमोल असं मार्गदर्शन केलं. महिलांच्या समस्या, मातांनी आपल्या मुलींशी मैत्रिणीसारखं वागणं, मुलींशी सविस्तर संवाद साधणं या विषयावर त्यांनी मार्गदर्शन केलं. त्याचबरोबर आपल्या आईवडिलांनी व गुरुजनांना विसरता कामा नये असंही त्यांनी आपल्या मनोगतात शेवटी सांगितलं. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन ज्येष्ठ शिक्षिका योगिता कापडणीस यांनी केलं. हळदी कुंकवाला वाण दिलं जातं, पण आम्ही आपल्याशी विचारांची देवाणघेवाण केली असंही त्यांनी यावेळी सांगत माता पालक समिती प्रमुख ज्येष्ठ शिक्षिका भाग्यशाली जाधव व सर्व महिला शिक्षकांनी सर्व मातांना हळदी कुंकू दिलं. या कार्यक्रमाला माता पालक उपाध्यक्ष वैशाली कोतकर, सहसचिव लता चोथे, सदस्य प्रतिभा कदम, कविता काकड, वैशाली घनवट, कविता तपकिरे, गीतल बस्ते, सुनीता ढवळे, विशाखा समितीच्या उपाध्यक्ष सोनाली नवले, सहसचिव स्वाती देसाई, स्वाती साळुंके, कविता काकड, स्वप्ना आहिरे, पाचवी ते दहावीच्या विद्यार्थिनी, माता पालक मोठ्या प्रमाणावर उपस्थित होते. ज्येष्ठ शिक्षिका वर्षा पाटील व अश्विनी वडघुले यांनी हळदी कुंकवाला अनुरूप अशी अतिशय सुंदर रांगोळ्या काढल्या. कार्यक्रम यशस्वीतेसाठी सर्व महिला शिक्षिका, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांचं मोलाचं सहकार्य लाभलं. Star twenty four fast न्यूजसाठी दीपक अंभोरे, मखमलाबाद, नाशिक.